मराठी सुविचार. यश हे अपयशावर मात करून मिळवले जाते. परिश्रमाला पर्याय नाही. यशासाठी वाट बघा, पण प्रयत्न थांबवू नका. शिकताना चुका करा, पण त्यातून शिका. एक वेळा यश मिळवण्यासाठी हजार वेळा प्रयत्न करावा लागतो. संकटं आली तरी निर्णय घ्या, कारण निर्णयातच यश लपलेलं असतं. बदल स्वीकारा, कारण बदल हीच वाढ आहे. दृष्टिकोन बदलला की संधी दिसायला लागतात. जग बदलायचं असेल तर शिक्षण घ्या. शिकण्यासाठी वय नाही, इच्छाशक्ती पाहिजे. अभ्यास हा वेळेचा खेळ आहे. वेळ दिलात तर यश नक्की आहे. स्वप्न मोठी पहा, पण ती पूर्ण करण्यासाठी कष्टांची तयारी ठेवा. स्पर्धा इतरांशी नाही, स्वतःशी करा. कालपेक्षा आज अधिक शिका. प्रयत्न कमी पडले तर यश लांबते, पण थांबलात तर ते संपते. आई-वडिलांचा आशीर्वाद म्हणजे आयुष्याचं रक्षणकवच. ज्यांना तुमची किंमत समजते त्यांच्यासोबतच नातं टिकवावं. ईश्वराला शोधा, पण स्वतःच्या आत. धर्म हा प्रेम, सहानुभूती आणि सेवा आहे. मौनात खूप काही उत्तरं असतात. मन शांत असेल तर देव जवळ असतो. प्रार्थना ही केवळ शब्दांची नाही, तर मनाची शक्ती असते. देव सगळीकडे आहे, फक्त आपलं मन पवित्र असायला हवं. धर्म म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर जगण्याची एक पद्धत आहे. शांतता ही आत्म्याची भाषा आहे. सत्याचा नेहमी विजय होतो. पैसे दिले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. स्वतःच्या मनातली भीतीही माणसाला यशस्वी बनू देत नाही. पुस्तके माणसाला रद्दी होण्यापासून वाचवतात. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही अपयशी होऊ शकत नाही. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा आहे. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. असमजदार व्यक्तीस देवही समजावू शकत नाही.
जबाबदारी नावाचा विषय कोणत्याच शाळेत शिकवला जात नाही. जेव्हा लोक म्हणतात हे होऊ शकत नाही, तेव्हा ती गोष्ट करून दाखवणं ही तुमची जबाबदारी आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.